Hingoli जिल्ह्यातल्या गोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेगाव खोडके या गावात एक धक्कादायक घटना समोर आली. सेनगाव तालुक्यात ही घटना घडली आहे. सख्ख्या भावानंच आपल्या लहान भावाचा खून करून त्याला शेतात पुरून टाकल्याचं हे प्रकरण आहे. पोलिसांनी आरोपीला अटक करत तपास सुरू केलाय, पण यात पोलिसांवरच कारवाईची मागणी होतीये. धक्कादायक बाब म्हणजे अटकेत असलेल्या आरोपीनं पोलिसांच्या मोबाईलवरून एका सराफा व्यापाऱ्याला व्हिडिओ कॉल केल्याचं उघड झालंय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात शेगाव खोडके गावात सख्ख्या लहान भावाला शेतजमिनीचा हिस्सा मिळू नये यासाठी मोठ्या भावानंच धाकट्याचा खून केल्याची ही घटना आहे. शिवाजी खोडके असं मृत भावाचं नाव आहे. तर पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून हरिभाऊ खोडके या मोठ्या भावाला अटक केली आहे. आधी गळा आवळून आणि नंतर चाकून वार करून शिवाजीला संपवण्यात आलं. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह शेतातल्या पाटात पुरून टाकण्यात आला. पोलिसांनी बारा तासात या खून प्रकरणाचा छडा लावला. पोलिसांनी तपास करून खुनातील दोन्ही आरोपी हरिभाऊ खोडके आणि पवन आखाडे यांना अटक केली. पंधरा डिसेंबर रोजी या दोघांना न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं दोन्ही आरोपींना वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सध्या हरिभाऊ खोडके हा पोलीस कोठडीत आहे, पण आता हा संशयित आरोपी पोलिसांच्या मदतीनं बाहेर येऊ पाहतोय. आरोपींना पोलीसच मदत करतायत आणि खुनातील पुरावे नष्ट करून पाठीशी घालतायत असा प्रकार समोर आलाय. याचं कारण कोठडीतील आरोपी हरिभाऊ खोडकेनं रिसोड इथल्या सराफ व्यापाऱ्यांकडे गहाण ठेवलेली सोन्याची चैन विक्री करण्यासाठी चक्क खुद्द पोलिसांच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल केला आणि सराफ व्यापाऱ्याला त्रयस्थ व्यक्तीकडे पैसे द्या असं सांगितलं. या संदर्भात गावकऱ्यांनी कारवाईची मागणी केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आधी पाहूया.
भावानेच भावाचा खून केला आणि पंधरा तारखेला उघडकीस आला आणि सर्व पंधरा तारखेला दोन्ही आरोपी अटक झाले आणि त्यानंतर कुठली चौकशी पोलिसांनी चौकशी न करता की आरोपीलाच पाठीशी घालत आहे. आणि जे रिसोडला जे चेन ठेवली होती ते पस्तीस हजार रुपये आधी उचलले होते, नंतर त्यांनी ते पूर्ण चेनचे पैसे घेऊन खाजगी माणूस व त्यामध्ये पोलीससुद्धा दिसत आहे. पोलिसांना एक पोलीस कोठडीमध्ये असताना आरोपी पोलीस कोठडीमध्ये असताना व्हिडिओ कॉल कसा करू शकतो आणि ते पैसे त्यांना कसा देऊ नेऊ शकतो हेच आश्चर्यचकित झालं व सर्व पोलीस प्रशासन हे आरोपीला पाठीशी घालते. व तसेच आम्ही एस पी साहेबाकडे आलो असता आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडण्याकरता तर माननीय एस पी साहेब म्हणले की तुम्ही आम्हाला लेक्चर देऊ नका, आम्ही आता जावं तरी कोणाकडं कोणाकडं न्याय न्याय कोणाकडं मागायचा हेच कळेना गेलं आणि आम आरोपीला सक्त सजा व्हावं यासाठी आम्ही आलो. आणि कुठलेही कोण्याही घरच्या लोकांचा आतापर्यंत यांना बयान घ्यायला किंवा चौकशी करायला वेळ नाही आणि यांना आरोपीला सोनाराकडे व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा करून ते सोनं मोडण्यासाठी यांना वेळ आहे, पण चौकशी करण्यासाठी वेळ नाही. आमचा स पूर्ण आरोप आहे पोलीस प्रशा प्रशासनावर की हे पा आरोपीला पाठीशी घालताय. हे रक्षण क हे रक्षण करणारे आहेत का भक्षण करणारे भक्षक आहेत हेच आम्हाला कळत नाही. यासाठी आम्हाला आमच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्ही एस पी ऑफिसला आलेलो आहोत.
या प्रकरणात आरोपीला पोलीसच पाठीशी घालत असल्याचं दिसतंय. गावकऱ्यांनी पोलीस कोठडीतील आरोपीनं पोलिसांच्या फोनवरून व्हिडिओ कॉल करून केलेलं संभाषण याचे पुरावे पोलिसांकडे सादर केलेत. या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्यात. पोलीस उपअधीक्षक सुरेश दळवे याची चौकशी करून तपास करतायत. पण पोलीसच कायदा तोडून आरोपींना मदत करत असतील तर न्याय मागायचा कुणाकडे, असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. Farooq Shaikh, Lokmat dot com, Hingoli.